जारण हा सिनेमा माझ्यासाठी ऋषिकेश गुप्ते आणि अमोल भगत या माझ्या दोन जवळच्या मित्रांना उभं राहण्याचं एक फार मोठं प्रोजेक्ट आहे.
आपण जेव्हा एखादी कलाकृती करतो तेव्हा आपण ती पोकळीतनं निर्माण नाही करत, आपण पाहत असतो काय केलेलं आहे, कसं केलेलं आहे आणि आपल्याला त्या तोडीचं नाही तर त्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं असतं. आपण एक वेगळा प्रयत्न करावा. त्याच पद्धतीने मलाही वाटत होतं. सुदैवाने मी खूप सिनेमे पाहिलेले आहेत, बऱ्याच भाषेतले पाहिलेले आहेत. तर त्या सिनेमांचं एक आपल्याला एक अंगीभूत ज्ञान, आपल्याला एक अंगभूत ज्ञान असतं आणि त्यातून हा प्रयत्न केलेला आहे.
एक मित्राची फिल्म करणं, त्यात तो लेखकही असणं, तो दिग्दर्शकही असणं आणि चांगल्या अर्थाने तुझ्यातला असणारा स्वार्थी नट त्यामध्ये डोकावणं, असं काय काय या प्रवासामध्ये घडलेलं तू सांगावंस असं मला वाटतं किशोर.
<clears throat> जारण हा सिनेमा माझ्यासाठी Rushikesh Gupte has arrived as a director असा आहे. जारण हा सिनेमा माझ्यासाठी अमोल भगत नावाचा जो माझा प्रोड्युसर मित्र आहे, त्याचा त्याचं त्याच्या जगण्यातला जो प्रामाणिकपणा आहे, जेन्युइननेस आहे आणि त्याचं जे पॅशन आहे काम करण्यातलं आणि माणूस म्हणून जगण्यातलं, त्याच्यासाठी यशस्वी व्हावा म्हणून असं हे प्रोजेक्ट आहे.
खरंय.
जारण हा सिनेमा माझ्यासाठी मराठी सिनेमाला एक भयाचं वेगळं परिमाण देणारा चित्रपट आहे असं मला वाटतं.
वा.
याहीपेक्षा जारण हा सिनेमा माझ्यासाठी ऋषिकेश गुप्ते आणि अमोल भगत या माझ्या दोन जवळच्या मित्रांना उभं राहण्याचं एक फार मोठं प्रोजेक्ट आहे आणि ते यशस्वीपणे ट्रेलरमध्ये रिफ्लेक्ट होत आहे आणि ते यशस्वी होईल अशी अशी गोष्ट माझ्यासाठी आहे.
निश्चित. या सगळ्यामध्ये बघत असताना ज्या वेळेला वाटतं की आत्तापर्यंतचा भयपट मराठीमधला हा कम्प्लिटली एका बाजूला राहतोय आणि जारणपासून एक नव्या पर्वाची सुरुवात होईल असं म्हटलं जात आहे, ह्या सगळ्याबद्दल तुम्ही कसं पाहताय आणि त्याचे असणारे व्हिज्युअल रेफरन्सेस किंवा आपण ज्या वेळेला भयपट म्हणतो त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर उभं राहणारं हिंदीतलं किंवा मराठीतलं जे आत्तापर्यंतचं काम होतं ते एका कम्प्लिटली ड्रास्टिकली त्यामधले दोन भाग आपल्याला करता येऊ शकतात किंवा हॉलिवूड सिनेमाशी आत्ता होणारी त्याची तुलना ह्या सगळ्याकडे ॲज अ डिरेक्टर म्हणून तुम्ही कशा अर्थाने पाहता?
मी खरं तर तो कसा झालाय सिनेमा हे मी पाहतच नाही आहे, पण तुम्हाला तसं वाटत असेल तर मी तुमचे तुम्हाला धन्यवाद म्हणेन. पण मला असं वाटतं की प्रत्येक सिनेमाच त्या त्या पद्धतीने एक एक वेगळ्या पद्धतीने केलेला असतो आणि मराठीत चांगले सिनेमे बनलेले आहेत, मराठीत चांगले भयपट बनलेले आहेत, हिंदीत चांगले भयपट बनलेले आहेत.
वेगळं. हम्म.
पण पुन्हा तेच आहे ना, आपण जेव्हा एखादी कलाकृती करतो तेव्हा आपण ती पोकळीतनं निर्माण नाही करत, आपण पाहत असतो काय केलेलं आहे, कसं केलेलं आहे आणि आपल्याला त्या तोडीचं नाही तर त्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं असतं. ते वेगळं होतंच असं नाही, पण प्रत्येक दिग्दर्शकाची इच्छा असते की काहीतरी एक वेगळ्या दर्जाचं, मग सर्वच, मग ते बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून असेल, मग ते सिनेमाचं छायाचित्रण असेल, एडिटिंग असेल, तांत्रिक बाजू असतील, कथानक असेल, कथानकाची मांडणी असेल, नरेटिव्ह असेल, प्रत्येक दिग्दर्शकाला असं वाटत असतं की आपण एक वेगळा प्रयत्न करावा. त्याच पद्धतीने मलाही वाटत होतं. सुदैवाने मी खूप सिनेमे पाहिलेले आहेत, बऱ्याच भाषेतले पाहिलेले आहेत. तर त्या सिनेमांचं एक आपल्याला एक अंगीभूत ज्ञान, आपल्याला एक अंगभूत ज्ञान असतं आणि त्यातून हा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं की बाकी पुढे जे काय आहे म्हणजे ट्रेलरमधनं जे दिसतंय त्यावरनं तुम्ही अंदाज बांधताय तर मला आनंदच आहे त्यातनं. पण सिनेमा जेव्हा पडद्यावर येईल तेव्हाही तुम्हाला तसंच वाटेल याची मला एक अंधुकशी का होईना पण खात्री आहे.
क्या बात.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.